सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहाने आपण साजरा करत असतो आणि आपण सेवासुद्धा करत असतो. परंतु सेवा करत असतानाच आपल्या मनात कधीकधी शंका येते की मी जी कुठलीही सेवा करत आहे ती सेवा आपल्या कुळदेवीची म्हणा किंवा माता लक्ष्मीची म्हणा किंवा दुर्गा माताची म्हणा किंवा 9 शक्तीची म्हणा, 9 रूपांची म्हणा, आपण जी सेवा करतो ती सेवा देवांपर्यंत पोहोचते की नाही असा कधीकधी आपल्या मनात डाऊट किंवा शंका येत असते. तर अशा वेळेला बघा, ज्या वेळेला आपण आपल्या कुळदेवीची सेवा करत असतो, 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात आणि आपण कुळदेवीची सुद्धा आपल्या सेवा करत असतो, त्यावेळेला कुळदेवी आपल्याला कुठले संकेत देत असते नक्की बघा. संकेत हे प्रत्येकाला मिळतात. तुम्ही तुमच्या मनाने अगदी आवर्जून पूजा करा, देवांची सेवा करा, तुम्हाला संकेत मिळणार, मिळणार आणि मिळणारच. 1000% मी तुम्हाला सांगते की तुम्हाला कुळदेवी आपले देव नक्की संकेत देत असतात की आम्ही तुमच्यासोबत आहोत. संकेत कुठले आहेत व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आता हे संकेत आपल्याला आपल्या अचानक दिसतात किंवा आपल्या ध्यानीमनी नसतानाही काही संकेत, काही गोष्टी अशा आपल्याला आढळून येतात. त्यानंतर समजून जायचं की हे जे काही घडलेलं आहे ते आपल्या देवांनी आपल्याला दाखवलेलं आहे. अशा प्रकारचे काही संकेत मी तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण रोज नित्यनियम पूजा करत असतानाच एखाद्या दिवशी सकाळी किंवा कुठल्याही वेळेला या 9 दिवसांमध्ये कधीच आपल्या दारात न येणारी गाय, एखादी गाय आपल्या दारात जर आली तर समजून जायचं की हा खूप मोठा शुभ संकेत आहे. कारण गाय ही आपल्या हिंदू दैवतात सगळ्यात मोठी गायीला हे गायीची पूजा केली जाते. म्हणजे काय की गायीचं एवढं मोठं मान आहे की गायीच्या पोटात अंगात 33 कोटी देव आहेत असं म्हटलं जातं. त्यामुळे जिथे गायीला हात लावा तिथे दर्शन करा देवांचं असं म्हटलं जातं. जर का अशा वेळेला कुठल्याही वेळेला गाय आपल्या दारात आली तर तिला नक्कीच खायला घाला. कुठल्याही हिरव्या रंगाची भाजी आपल्या घरात असेल ती घाला किंवा तुम्ही चपाती भाजी घालू शकता किंवा भिजवलेली किंवा भिजलेली नसेल तरीही पण चालेल, तरी पण तुम्ही थोडीशी डाळ गूळ असं घाला. नक्कीच काहीतरी गाईची सेवा करा, पाणी तरी प्यायला द्या, काही ना काहीतरी नक्कीच करा. जर का ती गाय मारणारी नसेल किंवा अशी शांत असेल तर तिला हळदी कुंकू नक्की अक्षदा ओवाळा, पायावर पाणी घाला, अशी काही ना काहीतरी सेवा करा. दुसरा संकेत सांगते, जर का तुम्ही पूजा करता किंवा काहीतरी करता आणि अचानकच आपल्या दारात कोणीतरी एखादे वृद्ध व्यक्ती काहीतरी मागायला आले, म्हणजे काय तर जे मागणारे लोक असतात ते काहीतरी मागायला येत असतात. तर बघा, जी कधीही न येणारी व्यक्ती एखादी जर आपल्या दारात आली, पण आधी अलर्ट व्हा, कारण बघा आत्ताचे दिवस हे चांगले नसतात. जर का कोणी असं वृद्ध व्यक्ती काहीतरी मागायला आली खाण्याच्या वस्तू, नक्कीच तुम्हाला थोडंसं खाण्यासाठी त्यांना अर्पण करायचं आहे, द्यायचं आहे. हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. याचबरोबर जर का तुम्ही सकाळी सकाळी उठलात आणि माता दुर्गेची, माता गौरीची किंवा कुठल्याही देवीची जर का तुम्हाला मोठमोठ्याने कोणीतरी आरती म्हणतं, घंटा वाजवतं असं जर का तुम्हाला लक्षात आलं तर समजून जायचं की कुळदेवी आपल्यासोबत आहे. <clears throat> दुसरा एक अजून संकेत सांगते. एखाद्या दिवशी आपल्या घरात बघा, आपल्या घरात 16 शृंगार आपण खूप महत्त्वाचे असे मानले जातात, कारण आपण सौभाग्यवती स्त्री आहात. तर 16 शृंगार केलेली बाई जर का आपल्या घरात, बाई किंवा जोडपंच आपल्या घरात अचानकपणे आलं, आपल्याला काहीच न कळवता, किंवा शेजारची एखादी बाई अगदी 16 शृंगार करून आपल्या घरात येऊन बसली तर समजून जायचं हा सुद्धा एक शुभ संकेत आहे आणि आपल्याला राजयोग प्राप्त होणार आहे. तर त्यावेळेला काय करायचं, त्या बाईला बसवायचं, काहीतरी खायला द्यायचं आणि तिची अगदी ब्लाऊज पीस का होईना, ब्लाऊज पीस, नारळ, तांदूळ जरासे मुठभर असं करून नक्कीच ओटी भरा. अत्यंत शुभ संकेत आहे. त्याचबरोबर आपल्या घरात आपण ज्यावेळेला नवदुर्गेचं म्हणजे नवशक्तीचं पूजन करत असतो त्यावेळेला आपण कन्यापूजनसुद्धा करत असतो. आता ह्या कन्यापूजनाला ह्या 9 दिवस खूप महत्त्व आहे. आणि जर का तुमच्या घरात अचानक अगदी 10 वर्षाच्या आतली, 8-9 वर्षाच्या आतली जर का तुमच्या घरात कन्या आली तर तिला नक्कीच तिचे पाय धुवा. तिला जी कुठली शृंगाराची वस्तू तुमच्याकडे असेल ती नक्कीच तिला अर्पण करा. तिला खाऊ पिऊ द्या, तिला हळदी कुंकू करा, तिला नमस्कार करा. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही ह्या कन्येची सुद्धा पूजा करू शकता. खीरपुरी देऊ शकता, अगदी काहीही तुम्ही वस्तू देऊ शकता. जर का ह्या 9 दिवसात आपल्याला आपल्या कुळदेवीकडे जायला जमलं नाही आणि अचानक आपल्या शेजारचे कोणीतरी आपल्या कुळातलेच दर्शन करायला गेले आणि तो प्रसाद आपल्यापर्यंत जर पोचला तर समजून जायचं हे अत्यंत शुभ योग आहे, राजयोग आहे. आपले दिवस नक्कीच पलटणार आहेत. इतके छान हे संकेत ह्या 9 दिवसात तुम्हाला कधीही मिळू शकतात, नक्कीच बघा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.